walmik karad पुण्यातील पाषाण रोड ऑफिसमध्ये सरेंडर झाला. त्याच दिवशी walmik karad सोबत सीआयडी परिसरात जे तरुण पळत होते, माध्यमाला इंटरव्ह्यू देत होते, तेच तरुण bhagwangad आवर नामदेव शास्त्रींसोबत काल दिसून आले. walmik karad निर्दोष आहे, त्याच्यावर खोटा गुन्हा दाखल करून त्याला अडकवलंय, अशा प्रकारे हे तरुण म्हणत पळत होते. पण मीडिया रिपोर्टने त्यांना उलटसुलट प्रश्न विचारले तेव्हा या तरुणांची चांगलीच भंबेरी उडाल्याची पूर्ण महाराष्ट्राने पाहिलं. काल धनंजय देशमुख आणि वैभवी देशमुख सोबत मसाजोगचे नागरिक bhagwangad आवर नामदेव शास्त्रीकडे येत असताना हेच वाल्मिक कराडसोबत सरेंडर होत असताना पळणारे युवक bhagwangad आवर दिसून आलेत.
ओळखीच्या व्यक्तीला तिथं पत्रकाराच्या गाड्यात घाबरल्यानं झालं म्हणून आम्ही त्याला
या अगोदरच धनंजय मुंडेला पाठिंबा आणि नंतर वाल्मिक सोबतचे पुण्यात पळणारे कार्यकर्ते कॅमेऱ्यात bhagwangad आवर कैद झाल्यामुळे bhagwangad आचे महंत नामदेव शास्त्रींच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होते.
अजून काय बाकी काय नाही.